नमस्कार. कोर्टातून बाहेर पडल्यावर प्रिया ही अर्जुनला भेटते आणि म्हणते, चल अर्जुन, आपण दोघं एकत्र घरी जाऊया. तेव्हा अर्जुन म्हणतो, एक मिनिट, आधीच आमच्या घराला चिकटून बसली आहेस ना, आता मला चिकटून गाडीतनं माझ्या येऊ नकोस, चल निघ इथून. अर्जुन असा बोलताच प्रियाला राग येतो. प्रिया लगेच निघून जाते. त्यानंतर चैतन्य म्हणतो, काय मूर्ख मुलगी येणार आहे ही, लाज लज्जा काहीच नाही आहे हिला, किती स्वतःचा अपमान करून घेते. तू ते एवढी तिची हडतूस करतोस तरी तुझ्या जवळजवळ येते. अर्जुन म्हणतो, एक नंबरची मूर्ख बावळट मुलगी आहे ती, चल सोड, आपण घरी जाऊया. या मधुभाऊंना समजवण्यात काही अर्थ नाही, मला तर काही यांचं गणितच समजत नाही, त्यांना स्वतः नुकसान दिसतच नाहीये. अरे तो जोशी वकील पूर्णपणे त्यांना फसवतोय तरीसुद्धा त्यांना त्याचं काहीच वाटत नाहीये. मी त्यांच्या भल्याचा विचार करतोय तर ते उलट माझ्यावरच डाफरतात. तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे एकदा त्यांना ठेच लागू दे, म्हणजे तुझी किंमत त्यांना आपोआप कळेल. त्यानंतर दोघेही घरी येतात. घरी येऊन बघतात तर तिथे सुद्धा प्रिया ही ठाण मांडून बसलेली असते. सर्वांना गोळा करून सर्वांशी गप्पा मारत असते. ते बघून अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अर्जुन आल्या आल्या लगेच प्रिया ही त्याला पाणी घेऊन येते. अर्जुन म्हणतो, तुला तिथे कोर्टाबाहेर सांगितलं ना, माझ्या मागे पुढे करू नकोस, काही गरज नाहीये, त्याचा काही एक उपयोग होणार नाही. तेव्हा प्रिया म्हणते, अरे अर्जुन असं का करतोयस, मी तर तुला चांगल्यासाठीच करते ना, अरे तुला दमला असशील म्हणून तुला पाणी घेऊन आले, बाकी काही नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, एक मिनिट, मला पाणी हवं असेल ना तर मी घेईन, नाहीतर विमलताईंना सांगेन, तू आणून देण्याची काहीच गरज नाहीये. तेव्हा कल्पना म्हणते, अरे अर्जुन, अरे जरा नीट बोल ना तिच्याशी. तेव्हा अर्जुन म्हणतो, ममा प्लीज, आता मी कसं वागायचं आणि कसं नाही हे सुद्धा आता तू सांगणार आहेस का मला? असं म्हणून अर्जुन तावातावाने तिथून निघून जातो. त्याच्या पाठोपाठ चैतन्य देखील. त्यानंतर प्रताप म्हणतो, खरंच अर्जुनचं ना स्वभाव खूपच बदलला आहे. त्या मुलीने अर्जुनवर काय जादू केली काय माहीत, आपला अर्जुन पूर्णपणे बदलून गेला आहे. तेव्हा प्रिया म्हणते, हो ना, ती सायली ना तशीच आहे, दुसऱ्याला स्वतःच्या जाळ्यात ओढणारी. तुमच्याशी बघा ना कशी गोड गोड बोलली आणि आता तुमचा विश्वासघात केला. तशीच आहे ती एक नंबरची नाटकी आणि विश्वासघातकी मुलगी. ते सगळं अर्जुन ऐकतो आणि अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अर्जुन धडधड खाली येतो आणि येऊन प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, अगं तू निर्लज्ज आहेस का? तुला सांगितलं ना आमच्या घरातनं निघून जा, तरी सुद्धा तू आमच्या घराला चिकटून बसली आहेस वाळवीसारखी. अगं इथे राहतेस तर राहतेस आणि माझ्या सायलीबद्दल या लोकांचे कान भरतेस, लाज नाही वाटत तुला? अगं माझी सायली नाही तर तू एक नंबरची नाटकी आणि विश्वासघातकी मुलगी आहेस, चल निघ इथून. आणि शेवटचं सांगतोय हा, माझ्या बायकोबद्दल सायलीबद्दल जर चुकीचा शब्द बोललीस ना तर याद राख, मी काय करेन ना हे नाही सांगू शकत तुला, आधीच सांगतोय. तेव्हा चैतन्य पुढे येतो आणि म्हणतो, दादा हे काय करतोयस? अरे तू तिला का मारलंस, तिच्यावर हात का उगारलास? तेव्हा अर्जुन रागाने चैतन्याकडे बघतो. ते बघून अर्जुनचं ते रूप बघून घरातल्या सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता सर्वच जण हादरून जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.